हाय गाईज, कसे आहात आपण? आता मी तुम्हाला अख्खा मसूर मसाला दाखवते. एक वाटी अख्खा मसूर मी 2 शिट्ट्या घेऊन शिजवून घेतला. त्यानंतर मी त्याच्यासाठी लागणारं साहित्य: लाल चटणी चिमटवाटी, डाळी भाजून तयार केलेला मसाला घेतला मी, तो मी तुम्हाला सांगेल कसा डाळी भाजून मसाला बनवायचा. 2 चमचे धणे पावडर, 4-5 लसणाच्या पाकळ्या आणि 4-5 भिजवलेले काजू, कस्तुरी मेथी. आता आपण भाजी करण्यासाठी लसूण कांडून घेऊ.
थांब थांब, हां बोल.
लसूण कांडून कुटण्यासाठी मी थोडे मीठ टाकून घेते, कारण लसूण हा बाहेर उडत नाही, त्याच्यामुळे मीठ टाकायचे, मग नाही उडत. मग मी हा लसूण कुटून घेते आणि त्याच्यामध्ये आता त्याच्यात ते 4-5 काजू भिजवलेले ते पण मी त्याच्यात कुटून घेते. बारीक बारीक थोडं आदरवदर कुटून घेतला हे साहित्य, फोडणीचं साहित्य. तू व्हिडिओ काढ आता. आता आपण गॅसवर कढई ठेवून त्याच्यात तेल टाकू. तेल आपण 4 पळ्या घेऊ. 4 पळी तेल. माझी मीडियम पळी आहे, त्यामुळे मला 4 पळ्या घ्याव्या लागतात. आता तेल तापू देऊ. आता तेल तापल्यानंतर मी थोडी मोहरी घालते. मोहरी तडतडली का मग मी आपण जिरे टाकून घेऊ. जिरे टाकल्यानंतर आपण कढीपत्ता धुवून बारीक कापून घेतला. कढीपत्ता धुवून बारीक कापून घेतला. त्यानंतर आपण ही हा कढीपत्ता टाकला.
पान कढीपत्ता. हां.
मग आता ही पेस्ट, कुटलेली पेस्ट टाकून घेऊ, काजू आणि लसणाची.
लसूण जिरे.
तिला चांगली 2 मिनटं कलसवून घेऊ. त्यानंतर आपण त्याच्यात कलसवल्यानंतर आपण त्याच्यात धने पावडर, 1 चमचा हळद, हा आपला बारीक डाळींचा केलेला मसाला आणि चटणी हे सर्व टाकून घेऊ आपण आणि छान परतवून घेऊ. ते परतवत असताना आपण थोडे पाणी सोडायचे. पाणी टाकल्यामुळे आपला मसाला आता व्यवस्थित शिजेल. आता आपला मसाला 2 मिनटं शिजवून झाल्यानंतर आपण त्याच्यात कस्तुरी मेथी चोळून टाकू. कस्तुरी मेथीमुळे स्वादिष्टपणा येतो आणि भाजी छान लागते.
अर्धी हिंदी, अर्धी मराठी. अर्धे कोणाचे खाते नाही, टाकायचं नाही.
हा झाला आपला मसाला तयार. त्याच्यात आपण परत पाणी टाकून घेऊ. आपल्याला जशी ग्रेव्ही पाहिजे तसं त्याप्रमाणे आपण पाणी टाकून घ्यावे. हा आपला मसाला आता ग्रेव्ही तयार. त्याच्यात आपण आता शिजवलेला मसूर टाकून घेऊ. अख्खा मसूर शिजवलेला.
हो, आता आपली भाजी 5 मिनटं उकळवून घेऊ आपण. छान तिला तयार करून घेऊ. 5 मिनटात तयार होऊन जाते. आता एक उकळी घेतल्यानंतर गॅस बंद करून देऊ.
भाजी पोळी बनवचा छान काढला ना. बस.
थांब ना अजून दोन. ही अख्खा मसूरची भाजी आपली ही पूर्ण अगदी अर्ध्या तासात तयार होणारी सोपी भाजी आहे, अख्खा मसूर मसाला. मी तुम्हाला डाळी भाजून केलेला मसाला पण सांगते. तुरीची डाळ चिमटवाटी, उडदाची व्हाईट उडदाची डाळ चिमटवाटी घ्यायची. त्यानंतर आपले फुटाण्याची डाळ घ्यायची, भाजलेल्या फुटाण्याची डाळ घ्यायची, जिरं घ्यायचं, धने घ्यायचे आणि 1 चमचा चटणी आणि गोडा मसाला घ्यायचा. या सगळ्या डाळी भाजून त्याच्यामध्ये धने पण भाजून टाकायचे, जिरं पण भाजून टाकायचं आणि मग गार झाल्यावर मिक्सरवर फिरवून घ्यायचा तो मसाला. असा आपला अख्खा मसूर मसाला तयार.